न्याय, नीती, संस्कार, पराक्रम आणि स्वराष्ट्रहित स्वाभिमान प्रत्येकाच्या मनामनात रुजवून अन्यायाच्या विरुद्ध लढण्यासाठी मन आणि मनगट बळकट करून अन्यायाविरुद्ध लढणारे मावळे शिवछत्रपतींनी तयार केले आणि तुम्हा आम्हाला सदरील संस्कार दिले. अन्यायाविरुद्ध लढणारी या महाराष्ट्रात छत्रपती शिवरायांनी निर्माण केली आणि परकीय आक्रमणाच्या विरुद्ध जनकल्याणकारी जनतेचे परोपकारी राज्य स्थापन केले. आणि 350 वर्षांपूर्वी तुमचे आमचे आराध्य दैवत छत्रपती शिवरायांचा रायगडावर राज्याभिषेक सोहळा संपन्न झाला. जगाला एक युगप्रवर्तक राजा मिळाला. या जागतिक घटनेला यावर्षी 350 वर्षे पूर्ण होत आहेत. या सुवर्ण सुमंगल दिनी 350वा शिवराज्याभिषेक दिन मोठ्या उत्साहात जगभर साजरा होत असताना आपणही वेरूळ येथील पवित्र भूमीमध्ये स्वराज्य संकल्पक शहाजीराजे महाराज आणि स्वराज्य प्रेमिका मासाहेब जिजाऊ यांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या श्री क्षेत्र वेरूळ, तालुका खुलताबाद, जिल्हा छत्रपती संभाजीनगर भूमीमध्ये शहाजीराजे स्मारक मालोजीराजे भोसले गढी येथे 350वा शिवराज्याभिषेक दिन अनेक मान्यवरांच्या हस्ते सामूहिक शिवाभिषेकाने संपन्न होणार आहे. त्याकरता शिवभक्त म्हणून, स्वराज्य सेवक म्हणून आपणा सर्वांची उपस्थिती प्रार्थनीय आहे. भारतभर 350वा शिवराज्याभिषेक सोहळा अनेक ठिकाणी संपन्न होत आहे. मुख्य सोहळा किल्ले रायगड येथे तसेच भोसले घराण्याचे उगम स्थान असलेले वेरूळ येथील पवित्र ठिकाण म्हणजे मालोजीराजे भोसले गडी. यावर्षी 350वा शिवराज्याभिषेक दिन सोहळा स्वराज्याचं स्फुल्लिंग पेटवणाऱ्या पवित्र वेरूळ गढीतून आपण अनेक मान्यवरांच्या उपस्थितीत हा सोहळा दिनांक 6 जून रोजी सकाळी 8 वाजता संपन्न करत आहोत. या ऐतिहासिक प्रसंगी शिवभक्तांनी उपस्थित राहावे असे आवाहन आयोजक स्वराज्य संकल्पक शहाजीराजे भोसले प्रतिष्ठानचे अध्यक्ष राजेंद्र पवार यांनी पत्रकार परिषदेत बोलताना सांगितले. आयोजन समितीचे सदस्य राजू चव्हाण, रामेश्वर गंडे पाटील, परसराम पाटील, मनोहर गावडे, कडुबा सोष्टे, भिकन आल्हाड, अरुण आधाने यांची उपस्थिती होती.